मी जरा जाऊन येते बरं का कार्यक्रमाला. दीपोत्सव घेतलाय मी मारूती मंदिरमध्ये. साडेचार वाजलेले आहेत. साडेसहाला बायका येतील सगळ्या, सगळीच तयारी करायची आहे. तर येते मी. हां, चला, आज एक छान काम करायचं आहे, दाखवते तुम्हाला. मस्त सूर्य इकडे तुम्हाला नेहमीच मी दाखवत असते की किती सुंदर हे बघा, किती छान स्वच्छ केलेलं आहे नगरपालिकेच्या लोकांनी. आज दीपोत्सव असल्यामुळे एकदम स्वच्छ केलेलं आहे. आणि हे मंदिर तुम्ही पुष्कळ वेळा बघितलेलं आहे मंदिर. तर चला आता आपण ह्या मंदिरात नंतर बायका तर येणारच आहेत, पण सुरुवात तर करूया. अशा पद्धतीने हे आपण दीपोत्सवाची तयारी केलेली आहे. जय श्रीराम, जय श्रीराम. छान झाली बघा जरा इकडे. हा, मस्त मस्त शोभा आली बघा सगळ्या जणी आल्यावर. भरगच्च दिसायला लागलं सगळं, सुंदर. द्या, घेऊन या, देते, द्या. हा, ठेव देते, ठेवते ठेवते. मस्त मस्त, सगळ्या जणी बघा जरा इकडे इकडे. वा छान, काय सुंदर दिसायला लागलंय. वा छान छान छान, वाव मस्त, खूप छान खूप छान. लावा लावा लावा, सगळीकडे लावा, लावा सगळीकडे.
मान एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान.
मस्त देवाच्या दारात बसून चहा पिऊया.
हे नशीब पण लागतंय.
होय मग त्याच्याशिवाय मग मस्त. नहीं नहीं, जाओ ना ऊपर जाके लगाओ, मस्त ऊपर का देख के आओ आराम से, नीचे देख के जाओ. बायकांना
हे बघा, झालाय सगळ्यांना देऊन प्रसाद.
श्रीराम, किती छान वाटायला लागलंय. वा वा वा, मस्त.
मोबाईलवर फोटो काढ.
दुसरी मेणबत्ती आहे का बघा मोठी, ते लागते.
ओ काय? हा.